नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले स्वागत करतो. मी तुम्हाला एक रोज नवीन विषय नवीन बातमी दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आज आपण आलेलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी. या ठिकाणी गेले अनेक दिवस या ठिकाणी उपोषणाचा 8वा दिवस आहे. उपोषणाला बसलेले आहेत. तरी धाराशिव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, कामगार कल्याण वडार गल्ली, सर्वे नंबर 382 403, वॉर्ड क्रमांक 236 VGNT वडार समाज कल्याण अधिकारी शासनमार्फत वडार समाजास राहण्यासाठी दिलेल्या गावठी जागेवर बेकायदेशीर कब्जे करून घेतलेबाबत तसेच आज रोजी सदरील जिल्हाधिकारी कार्यालय आंदोलन करत असून त्यावर काही कारवाई होत नाही असं यांचं म्हणणं आहे. तरी आपण जाणून घेऊया नेमका यांचा विषय काय आहे. ताई, नेमका काय विषय आहे?
माझं नाव चंद्रकला राजेंद्र घोडके, राहणार धाराशिव. आज 27 तारखेपासून आज 8 दिवस झाले आम्ही या उपोषणाला बसलेलो आहोत. तरी आमचे जिल्हाधिकारी साहेबांनी काही दखल घेतली नाही आतापर्यंत. आम्हाला काही सांगितलं नाही त्यांनी, आमच्याकडे डुकून बघितलं सुद्धा नाही. रात्री पण आम्हाला पोलीस प्रोटेक्शन नाही. रात्र रात्र पोरं ओरडत घेतात येतं तरी आम्हाला त्यांनी कुठली दखल घेतली नाही आतापर्यंत. आता इथून पुढे जर आमची दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल आम्ही उचलणार आहोत आम्ही, किंवा आम्हाला जोपर्यंत जागेचा ताबा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषण सोडणार नाहीत.
तुमच्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत प्रशासनाकडे?
आम्ही जेवढी जागा रजिस्टर झालेली आहे आता तेवढी ती सोडून आम्हाला बाकी उर्वरित जागा आहे त्याचा ताबा आम्हाला द्यावा प्रशासनाने. ती वडर समाजाला राहण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ते जागा दिलेली आहे आणि त्याच्यात आमच्या सासऱ्याला 7 मुली 4 मुलं असताना फक्त दोघाचाच वापर करून आणि दारू पिणाऱ्या 4 लोकांकडून घेऊन ती जागा पूर्णपणे हवे रोडला असल्यामुळं, मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळं ती जागा पूर्ण हडप केली. आमचं तिथं काय नामोनिशाण ठेवलं नाही, काय तिथं असं तिथं राहण्यासारखं आम्हाला काहीच ठेवलं नाही. आम्ही आता आम्ही सध्या रस्त्यावर आलेलो आहोत. लेकरं बाळ आमच्या आता बेघर झालेलो आहोत आम्ही. आमचा न्याय करावे.
प्रशासनाचा कुठला अधिकारी वगैरे काय तुमच्याकडे आला का?
काहीच नाही. यांनी सगळं काय हे याच्यामध्ये मिळून आहेत का काय समजायला झालं आहे. आणि प्रशासनाने आमच्या दखल घ्यावी, नाही घेतलं तर आम्ही असंच बसणार आहोत उपोषणाला. आणि याच्या आधी असंच आम्ही चौकशी करू असं करू करून 30 वर्ष त्यांच्याच ताब्यात द्यायला लागले ते लोक. आम्हाला असं 30 वर्ष भटकायला लागलेलं आहे. आमचा न्याय करावे अधिकारी साहेबांनी.
भांडणं जर झाले तर जातीवाद आम्हालाच पोलीस एवढा त्रास देतात आम्हाला की त्यांनी पैसे भरले की आम्हाला तिथं थांबूसुद्धा देत नाहीत. असं रानामुळे भटका लावतात आम्हाला. घर नाही दार नाही, लेकरं बाळ आमचे. जास्त करून त्रास पोलिसाकडून आणि त्या लोकांकडून आहे आम्हाला.
तुम्ही पाहू शकता यांच्या प्रमुख मागण्या आहेत की यांच्याकडे जे हे रस्त्यावर आलेले आहेत तर यांनी यांचा बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे आणि यांना लवकरात लवकर न्याय द्यावा. यांच्याकडे अद्यापही प्रशासनाचा कुठला अधिकारी आलेला नाही, तरी प्रशासनाने यांची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा हे टोकाची भूमिका या ठिकाणी जे उपोषण करते आहेत हे घेणार आहेत. मी आकाश चव्हाण, AGC news, Dharashiv.